नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ज्यावेळेस ही सावी या शकुंतलाच्या घरामध्ये सिंधूला मिळालेली असते आणि सावीची अवस्था एकमेव शकुंतला आणि या मधूमुळे अशी झालेली बघून सिंधूला खूप वाईट वाटत असतं, कारण बिचाऱ्या सावीची अवस्था खूप वाईट झालेली असते. बिचारी सावी ही बेशुद्ध अवस्थेमध्ये सिंधूला मिळालेली असते. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळी सिंधू ही या सावीजवळ येते त्यावेळेस आयुष या सिंधूच्या मदतीला येतो आणि देवासारखा हा धावून आलेला आयुष या सिंधूची मदत करून सावीची दोघेजण सुटका करतात. कारण मित्रांनो, ज्यावेळेस घरामध्ये विधिवत पूजा चालू असते त्यावेळेस ही मधू शकुंतलाला फोन करून सांगते की तुमच्या घरामध्ये एकदा सावी आहे का नाही ते बघून घ्या, कारण आमच्या घरामध्ये जी नवरीच्या वेशामध्ये डोक्यावर पदर घेऊन बसलेली मुलगी जी आहे ती मला सिंधू वाटत नाही आहे, ती दुसरीच कुणीतरी मुलगी आहे. असे पण ही जेव्हा आता मधू या शकुंतलाला फोनवर बोलते त्यावेळेस ही शकुंतला घरी आलेली असते आणि तेवढ्यामध्ये ही शकुंतला लगेच सावीला जिथे स्टोअर रूममध्ये किडनॅप करून ठेवलेली असते तिथे ही शकुंतला पोचते. आता ही शकुंतला ज्यावेळेस स्टोअर रूममध्ये येत असलेली बघून आयुष बघतो. आयुष लगेच या सिंधूला सांगतो की आई इकडे येत आहेत. आता लगेच सिंधू व हा आयुष दोघेही साईडच्या पाठीमागच्या रूममध्ये जाऊन लपतात. इकडे आता ही शकुंतला शेराला सांगते की आता ह्या मुलीला इथून आपल्याला हलवावं लागेल. त्यानंतर शेरा बोलतो की कुठे हलवायचं आई मॅडम? तर आता ही शकुंतला या शेराला देवीच्या पाठीमागे एक सेफ्टी जागा असते त्या रूममध्ये या शकुंतलाने या शेराला या सावीला तेथून हलवण्यासाठी सांगितलेले असते. आता मित्रांनो, ज्यावेळेस शकुंतला ही शेराशी चर्चा करत असते त्यावेळेस आता आयुष आणि सिंधू हे सर्व काही या शकुंतलाचं बोलणं ऐकतात. आता मित्रांनो, सिंधूला खूप वाईट वाटत असतं, कारण सर्व काही ह्या सिंधूचा जीव आपल्या मुलीमध्ये म्हणजे सावीमध्ये असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता तर ही शकुंतला या सावीच्या जीवावर सुद्धा उठणार असते, कारण एका बॉक्समध्ये ह्या सावीला ठेवून तो बॉक्स पेटवून देण्यासाठी जेव्हा ही शकुंतला जाते त्यावेळेस आता सिंधूला काही त्या वेदना असह्य होत असतात. त्यावेळेस आता आयुष या सिंधूची मदत करणार असतो. ही सिंधू लगेच या डायरेक्टली शकुंतलासमोर जाते. आता ही शकुंतला लगेच सिंधूसमोर गन घेऊन उभे राहते आणि बोलते की काय गं, किती जरी तू चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी तुझा डाव आता संपला, तुझ्या मुलीला मी जिवंत ठेवणार नाही, असेही शकुंतला ह्या सिंधूला सांगते. तेव्हा आता सिंधूला खूप वाईट वाटतं. सिंधू लगेच आता ह्या शकुंतलाला बोलते की हो का. तेवढ्यामध्ये आता ही शकुंतला या सिंधूवर गण राखते आणि आता गोळी मारणार तेवढ्यामध्ये आयुष तिथे धावत पळत येतो आणि आयुष आता या शकुंतलासमोर उभा राहतो.
तेव्हा आता शकुंतला ही आयुषकडे बघते. आपल्या आईचा खरा चेहरा या आयुषसमोर आलेला असतो, त्यामुळे आयुषला आपल्या आईची काही किंमत नसते. असं बघायला मिळतं की इकडे आता ज्यावेळेस ही शकुंतला ह्या सिंधूला गोळी मारणार तेवढ्यामध्ये आता आयुष समोर येऊन उभा राहतो. आता शकुंतला या आयुषकडे बघते, तेवढ्यामध्ये आता सिंधू एक खूप मोठा दांडा घेऊन येते. दांडा घेऊन येताच आता ही शकुंतला घाबरते. शकुंतला ही पुढे पळू लागते. त्यानंतर आता ही सिंधू बोलते की अगं तुला थोडीशी लाज वाटायला पाहिजे होती, माझ्या मुलीची अवस्था काय करून ठेवली ती, कुठे आहे माझी मुलगी? तू जर माझी मुलगी कुठे आहे सांगितली नाही तर मी तुला इथे जीव मारेन, कारण इतकी माझ्या मुलीची तू अवस्था डेंजर करून ठेवलेली आहे. आता मित्रांनो ही शकुंतला खूप घाबरते, कारण आता सिंधूच्या हातामध्ये खूप मोठा दांडा ह्या शकुंतलाने बघितलेला असतो. त्याच वेळेस आता ही शकुंतला खूप घाबरते आणि या सिंधूला सांगते की मी तुझ्या मुलीला मधु राणीच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे. त्याच वेळेस आता सिंधूच्या तर पायाखालची जमीन सरकते. त्याच क्षणी मित्रांनो इकडे आयुष लगेच पटकन राघवला कॉल करतो आणि मधूच्या ताब्यामध्ये सावी असल्याचे हा आयुष या राघवला सांगतो. आता मित्रांनो सर्व काही सत्याचा खूप मोठा भयानक उलगडा झालेला असतो. शकुंतलाचा खरा चेहरा आता या सिंधूसमोर राघवसमोर आलेला असतो. त्याच वेळेस इकडे सावी ही मधुराणीच्या ताब्यामध्ये आहे हे कळताच सुद्धा या राघवला मधूचा खूप राग येतो. आता मित्रांनो सिंधू ही या राघवच्या मदतीने आता ह्या सावीला राघव आता आपल्या ताब्यात घेतो आणि त्यानंतर बेशुद्ध झालेल्या सावीला आता हा राघव शुद्धीवर आणतो. ही सावी डोळे उघडताच आपल्या बाबांना घट्ट मिठी मारते. आता मित्रांनो खूप दिवसांमधून ही सावी डोळ्यासमोर येताच राघवला सुद्धा खूप आनंद होतो. दुसरीकडे आता ह्या शकुंतलाची सुद्धा चांगली धुलाई करत ह्या शकुंतलाला पोलिसांच्या ताब्यामध्ये सिंधू देते. त्यानंतर सिंधू व आयुष इकडे रत्नपारख्यांच्या घरी येतात. घडलेला सर्व प्रकार काकूसमोर ही सिंधू सांगते. आता मित्रांनो अखेर चौकोनी कुटुंब हे एकत्र आलेले असते आणि राजश्रीच्या मनामध्ये जे काही राघव व सिंधूचं लग्नाचं स्वप्न असतं ते सुद्धा आता लवकरच पूर्ण होणार असतं. आता मित्रांनो ह्या पिंकीच्या मदतीने सिंधूला सावी सापडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.